अत्यंत प्रिय गोष्टींसाठी आपण प्रचंड प्रामाणिक असतो. माहिती नाही काय बोलायचं आहे, पण बोलायचं आहे आणि फक्त तुझ्याशीच बोलायचं आहे. जोडीदारानं दिलेला आधारसुद्धा एखाद्या भिंतीनं वेलीला दिलेल्या आधारासारखा असतो. वेळेसारखा आहे मी, ज्याला कदर नाही त्याला पुन्हा भेटत नाही. जो टाळतो त्याला कधीच कवटाळू नका आणि जो जीव लावतो त्याची साथ कधीच सोडू नका. सुखाची झोप मिळायला हरामाचा नाही, कष्टाचाच पैसा लागतो. समजून घ्यायला परिस्थिती भाग पाडत असते, नाहीतर मन मारायला कुणाला आवडतं? कोणत्याही कामात सातत्यानं प्रयत्न केले तर अशक्य गोष्टसुद्धा शक्य होते हे नेहमी लक्षात ठेवा. माणसामध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा तो आपल्याच माणसांकडून दुखावला जातो. जास्त गोड असणं पण धोकादायक आहे. उसाचंच बघा ना, शेवटच्या थेंबापर्यंत पिळला जातो. आज उद्या करता करता आयुष्य संपून जातं. मनासारखं जगायचं तेवढं राहून जातं. खचून जायचं नाही. जसं अमावस्यानंतर पौर्णिमा, दुःखानंतर सुख, अपयशानंतर यश, तसंच वाईट वेळेनंतर चांगली वेळ येते. त्यामुळं वाईट वेळेला खचून जायचं नाही. चांगलं वागणाऱ्याच्या नशिबी कायम मतलबी लोकं लिहिलेली असतात. वेळ आणि आपली माणसं या दोघांनी एकाच वेळी दुःख दिलं की माणूस फक्त बाहेरून नाही तर आतूनसुद्धा दगडाच्या काळजाचा होतो. माणसं गरजेनुसार आपल्या जवळ येतात आणि गरज संपल्यावर लांब जातात. आयुष्य जिथं जिथं फसवणूक झाली तिथं माझा प्रामाणिकपणा नडला. माणसाला जेव्हा गरज पडते ना, तेव्हा तो कावळ्याला सुद्धा इज्जतीनं बोलावतो. समोरच्याचं मन दुखेल असं सारखं सारखं वागायचं नसतं. आपलं असं वागणं आपल्यावरचा विश्वास कमी करत असतं. आपलं चांगलं झालेलं जेव्हा आपल्यालाच बघवत नाही तेव्हा व्यक्ती सर्व काही जिंकूनसुद्धा सुखात नसतो. जीवनात वेगापेक्षा दिशा महत्त्वाची आहे. जर दिशा योग्य नसेल तर वेगाचा काहीच उपयोग नसतो. काही माणसं राग मनात ठेवून गोड बोलतात, त्यांच्यापेक्षा प्रेम मनात ठेवून रागानं बोलणारी माणसं खूप चांगली. कुणाच्या आयुष्यात करमणुकीचं साधन बनून राहू नका. प्रत्येक वेळी सोयीनुसार वापर केला जाईल. जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा सॉरी बोलण्यात काहीच अर्थ नसतो. आनंदी राहण्याचा साधा सरळ एक उपाय आहे. अपेक्षा स्वतःकडून ठेवा, समोरच्याकडून नको. दुसऱ्याला हसणं फार सोपं असतं, पण दुसऱ्यासाठी रडणं फार कठीण असतं. त्याला अंतःकरण असावं लागतं.
आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी लागते. माहिती नाही काय बोलायचंय, पण बोलायचंय आणि फक्त तुझ्याशीच बोलायचंय. समजूतदार व्यक्तीला एकांतातली शांतता फार आवडते. सोडून दिलंय मी नशिबावर विश्वास ठेवणं, कारण जे हृदयात असतात ते नशिबात नसतात. प्रेमात अडथळे हे येत राहतात, पण जोडीदार कट्टर असेल ना तर सगळं शक्य आहे. माणूस दुसऱ्यांच्या चुका डोळे बंद करून सुद्धा शोधून काढतो, मात्र स्वतःच्या चुका जगानं पाहून सुद्धा मांजरीसारखं दूध पिऊन साळसूदपणे वागतो.